श्री स्वामी समर्थ. swamisamarthanubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. आणि जर नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनीही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे जर असे काही स्वामी अनुभव असतील तर तुम्ही मला दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर व्हॉट्सअप करू शकता. तर आजचा हा अनुभव खूप म्हणजे खूप भयानक आणि सुंदर असा अनुभव आहे. पुण्याच्या स्मिताताईंचा हा अनुभव आहे. तर मला नाही वाटत की या ताईंसारखी कोण आजच्या काळामध्ये स्वामी सेवा करत असेल म्हणून. यांची स्वामी सेवा आणि हे अनुभव ऐकून तुमच्याही डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे हा अनुभव तुम्ही शेवटपर्यंत ऐका. पुण्याच्या स्मिताताईंचा हा अनुभव आहे. त्या ताई म्हणतात, आज माझं वय पस्तीस वर्ष आहे. गेली लहानपणापासून दोन ते तीन वर्षापासून मी स्वामी सेवेत आहे. मी जिथे राहते तिथे शेजारी स्वामींचं केंद्र आहे. त्या केंद्रामध्ये जाणं, तिथ आरतीला जाणं, जे काही मंत्रस्तोत्र असतील ते ऐकणं हे लहानपणापासून माझ्या कानावर पडत गेलं. आणि माझं एक वेळ अशी आली की माझं आज सगळं तोंडपाठ आहे. काही असू द्या, गुरुचरित्राची अवतरणिका असू द्या, श्रीसूक्त असू द्या, पुरुषसूक्त असू द्या, व्यंकटेश स्तोत्र असू द्या, कुठलंही स्तोत्र असू द्या किंवा मंत्र असू द्या, आज ते माझं तोंडपाठ आहे. तर त्या ताई म्हणतात, केंद्रामध्ये आम्ही असं म्हणतो ना की जे सडले पडलेले असतात तिथे सेवेकरी, त्यातली मी एक होते. आमचा दहा ते बारा जणींचा ग्रुप होता आणि आम्ही आमच्या गल्लीतल्याच होतो. तर <clears throat> स्वामींचं कार्य काही असू द्या की आम्ही तिथे हजर असणारच. कुठे प्रसाद वाटणं म्हणा, फुलं वाटणं म्हणा, किंवा जेवणाला जर जेवणाची पंगत असेल तर त्याच्या पंतरवाळ्या उचलणं म्हणा, इतक्यापासून मी काम केलेलं आहे. तर त्या ताई म्हणतात, मी जेव्हा केंद्रात जायचे आरतीला तर मी रोजच असायचे, कारण माझ्या शेजारीच केंद्र होतं. तर केंद्रामध्ये मोठे वर्षामध्ये दोन ते तीन उत्सव होतात. तर एक तर दत्त जयंतीचा आपला मोठा उत्सव राहतो, सात दिवसाचा सप्ताह राहतो. त्याच्यानंतर प्रकट दिनाचा, स्वामी प्रकट दिनाचा एक उत्सव राहतो. कधी कधी आम्ही, आमचा ग्रुप मोठा असल्यामुळे आम्ही स्वामी पुण्यतिथीला पण पारायण वाचायचो. त्याच्यानंतर नवरात्रात नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ असायचे, त्यात पण आम्ही केंद्रात जाऊन पाठ करायचो. अशा ज्या मनाला वाटते त्या सेवेचा आम्ही केंद्रात जाऊन पाठ करायचो, सेवा करायचो. एक दिवस असंच दत्त जयंतीचा सप्ताह आला आणि त्या सप्ताहामध्ये सात दिवसाचं गुरुचरित्र पारायण वाचायला सुरुवात केली. ताई ह्या दोन दोन ते तीनच वर्षाच्या असतील, खूप छोट्या होत्या. त्यांना काही गुरुचरित्र वाचता येत नव्हतं, पण त्या ऐकत होत्या. ऐकून ऐकून त्यांचं एक वेळेला असं झालं होतं की ते शब्द ते आणि त्यांना काय माहिती नाही, पण एवढ्या कमी वयामध्ये त्यांना संस्कृत समजत होतं. कमीत कमी त्यांना ऐकून तरी ते शब्द कानावर पडायचे आणि ते संस्कृत समजत होतं. तर असंच एक ऐकून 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 त्यांचे त्यांना पण गुरुचरित्र वाचण्याची आवड निर्माण झाली. आणि गुरुचरित्र वाचता वाचता नंतर गुरुचरित्र वाचून झालं. त्या त्यांच्या काळामध्ये गुरुचरित्र पारायण वाचायचा टायमिंग लवकर होता. पहाटे सहा वाजता बसायचे आणि आठ वाजेपर्यंत तर गुरुचरित्र पारायण वाचून व्हायचं. त्याच्यानंतर कोणताही एक पाठ घ्यायचे केंद्रातले, की एक स्वामीचरित्र सारामृत असतील, दुर्गा सप्तशतीचा पाठ असतील, मल्हारी सप्तशतीचा पाठ असतील, कुठलाही एक पाठ घ्यायचे. आठ वाजता पारायण संपलं की तिथून पुढे दीड तास साडेदहाला आरती असते, तर आठ ते साडेदहापर्यंत एक पाठ होऊन जायचा. कोणताही असू द्या, साडेदहाच्या आरतीच्या अगोदर एक पाठ होऊन जातो, तर तो पाठ करायचा. त्याच्यानंतर साडेदहाची आरती करायची. आरती झाल्याच्यानंतर याग राहतात, याग करायचे. यागच्या नंतर प्रहर असायचे, प्रहराची सेवा मी करायची. आणि थोडा टाईम भेटायचा एक दीड तास, त्याच्यामध्ये थोडंसं जे कोणी नवीन सेवेकरी यायचे तिथे केंद्रामध्ये सेवा वगैरे करायला, तर ज्यांना कोणाला संस्कृत समजायचं नाही त्यांना पण मी संस्कृत समजून सांगायचे. त्याच्यानंतर रात्रीची वेळ व्हायची पाच ते सहा, परत रात्रीच्या आरतीचे टायमिंगचे वेळ व्हायची. त्या टायमिंगला प्र औदुंबराला प्रदक्षिणा घालायच्या. प्रदक्षिणा घालायची झालं की मग आरती करायची. असा माझा दिनक्रम होता सात दिवसाचा. आणि रोजचीही माझ्याकडे भूपाळी भूपाळी आरतीपासून मी तिथेच असायची केंद्रामध्येच. तर सात दिवसाच्या पारायणामध्ये मला स्वामींनी खूप काही असे अनुभव दिले. तर एक दिवस असं झालं, ताई बालपणाचा त्यांचा हा अनुभव शेअर करताहेत. एक दिवस त्यां त्यांना तर पाणी तापवतं पण, म्हणजे घरी आई होती, ताई छोट्या होत्या, ताईला साधं पाणी पण तापवता येत नव्हतं, म्हणजे आंघोळीचं पाणी वगैरे. तर त्या ताई तीन वाजताच उठायच्या. आईला म्हणायच्या, आई उठ, आई उठ, मला केंद्रामध्ये जायचं आहे, मला पाणी तरी तापून दे. आणि मग त्या त्यांच्या आई म्हणायच्या की कुठे जायचं आहे तुला, इतकी का घाई करतेस पहाटेच? तर त्या ताई म्हणायच्या, मला केंद्रामध्ये जायचं आहे, मला पाणी तापून दे, मला साडी घालून दे. साड्या वगैरे घालून येतात छोटे छोटे मुलं वगैरे, तसं त्या ताईंचं असायचं. त्या साडी वगैरे घालून यायच्या, सगळं आवरून यायच्या. आणि त्याच्यानंतर केंद्रात आल्यावर झाडून काढायचं. तेव्हा कसं सडा आपलं शेणाने किंवा मातीने वगैरे सारून सडा वगैरे टाकायच्या पहिल्या ह्याच्यामध्ये. तर त्या ताई म्हणायच्या, मी याय झाडून वगैरे काढायची, सडा टाकायची, शेणाने सारून पण घ्यायची कधी कधी. त्याच्यानंतर रांगोळी वगैरे काढायची. आणि भूपाळी आरती आठ वाजता असते, त्या आरतीची आ आठ वाजताच्या आरतीची मी तयारी करायची.
तर एक दिवस असंच झालं, मी स्वामींना म्हटले की स्वामी मला मला अनुभव पाहिजे म्हणून मला तुम्ही दर्शन का देत नाही आहेत? मग स्वामींनी स्वामींनी त्या ताईंची हाक ऐकले. स्वामींनी त्यांना स्वप्नात जाऊन म्हणण्यापेक्षा असा अनुभव दिला की ताई झोपलेल्या होत्या आणि झोपल्याच्या नंतर त्यांच्या छातीवरती रात्रभर विंचू होता. विंचू इतका मोठा होता की तो म्हणजे कपड्याच्या आतून छातीवर होता आणि तो ताईंना दिसतच नव्हता, दिसतही नव्हता आणि ताईंना काही त्रास पण होत नव्हता. असं वाटतच नव्हतं की तिथं काय आहे म्हणून किंवा काय मला चावतंय, वळवळ करतंय काय, असं काहीही नव्हतं. म्हणजे ते आहे की नाही असंच. मग सकाळी ताई उठल्या, दुसऱ्या दिवशी त्यांना केंद्रात यायचं होतं, त्याच्यामुळे सकाळी सकाळी उठल्या. आंघोळीला बघतात तर त्या म्हणतायत मला काहीतरी जड जड लागतंय. म्हणजे आईला सांगत होत्या त्या की आई मला काहीतरी जड जड लागतंय गं अंगाला. तर ताई म्हटल्या, तर आई म्हटले काही नसेल गं, केस वगैरे पडलेले असतील रात्रीचे, तुझे मोकळे होते तर मग तेच असतील. तर ताई म्हटल्या नाही, केस वगैरे नाही आहेत, मला खूप जड जड लागते. तर त्यांच्या आईने उघडून पाहिलं, म्हणजे ताई छोट्याच होत्या तेव्हा, त्या फ्रॉक वगैरे घालायच्या, तर उघडून पाहिलं तर तिथे त्यांचा विंचू होता, खूप मोठा विंचू होता. ताई घाबरल्या आणि तो विंचू त्यांनी हाताने फेकून दिला. तर तो विंचू फेकून दिल्याच्या नंतर हळूच जाऊन कोपऱ्यात बसला. तो कोणाला चावला नाही किंवा कोणाच्या अंगावर चढला नाही, काहीच नाही. तो बिचारा जाऊन कोपऱ्यात बसला. पण त्या विंचूचं जे काही वन होते ते ताईंच्या छातीवर उमटलेले होते, असा लालसर पट्टा दिसत होता. तर ताईंनी काही त्याच्याकडे लक्षच दिलं नाही. मग मग त्यांच्या बाबांनी ताईंच्या बाबांनी तो विंचू डब्यात घेऊन बाहेर बाहेर फेकला. मग ताई आवरलं, ताईंनी आवरलं आणि केंद्रात आल्या. तर त्यांनी हा झालेला प्रकार केंद्रातल्या स्वामी सेवेकरी दादांना सांगितला. आता ताईंची खूप सेवा होती, ताईंचं वय लहान होतं, त्याच्यामुळे तिथले सगळे सेवेकरी वगैरे ताईंना ओळखत होते. तर ताईंनी हा झालेला प्रकार सांगितला रात्रीचा. तर तिथले सेवेकरी दादा बोलले की बघूया आपण आरती झाल्यावर काय आहे ते. मग दुपारी आरती झाली आणि आरतीला ताईंनी आरती करता करता ताईंचं लक्ष स्वामींच्या फोटोकडे गेलं. तर स्वामी एवढ्या रागामध्ये बघत होते ताईंकडे, एवढ्या रागामध्ये बघत होते की अक्षरशः ताई घाबरल्या. ताई म्हणायचे की महाराज माझ्याकडे असे का बघतायत आज? तर स्वामींना राग आला होता. स्वामींनी साक्षात विंचूच्या रूपात जाऊन दर्शन दिलं होतं आणि ते ताईंनी फेकलं होतं. पण आता अर्थातच ताईंच्या जागेवर दुसरं कुणीही जरी असतं तरी तेच केलं असतं. आपल्याला ते म्हणतात ना की देव ओळखणं तेवढं सोपं नाही आहे. तर स्वामींनी विंचूचं रूप घेऊन ताईंना ते दर्शन दिलेलं होतं आणि ते ताईंना समजलेलं नव्हतं. <clears throat> तर त्यामुळे स्वामी त्यांच्याकडे तसं बघत होते. तर तेच ताईंना काही कळ कळलंच नाही की स्वामींनी असं माझ्या म्हणजे रागारागाने का बघतायत म्हणून. मग आरती झाली, पारायण झालं, यागला याग झाले आणि थोडंसं शांत झालं. तर मग त्या दादांना परत ताईंनी विचारलं की असं का झालं असेल म्हणून, म्हणजे मला विंचू वगैरे हे करून माझ्या अंगावर हे असं झालंय. तर ते दादा बोलले की तू एक मांडी छप्पन पाठ कर दुर्गा सप्तशतीचे, बघूया आपण स्वामी काय संकेत देत आहेत ते. तर त्या ताई बोलल्या हो मी करेल म्हटल्या, करते म्हटलं मी पाठ. तर त्या ताईंनी दुसऱ्या दिवशीपासून पहाटे साडेतीनला उठल्या, तीनला उठल्या, साडेतीनपर्यंत त्यांनी आवरलं आणि केंद्रात आल्या. साडेतीन वाजल्यापासून ते रात्री साडेनऊपर्यंत कंटिन्यू त्या एक मांडी एक मांडी पारायणाला बसल्या होत्या. एक मांडीवरच बसून त्यांनी छप्पन पाठ एका दिवसात पूर्ण केले होते. म्हणजे विचार करा की त्या ताईंचं वय किती कमी होतं. त्याचं तेव्हा असतील सातवी आठवीला असतील त्या, नाही सॉरी नववीला होत्या त्या. तर त्या वयामध्ये त्या ताईंनी एक मांडी पारायण केलं होतं आणि छप्पन पाठ केले एका दिवसामध्ये. तर त्या दादांनी पण ताईंचं नवल केलं की मानलं ताई तुला, खरंच एवढ्या कमी व कमी वयामध्ये तुला मी बोललो आणि तू ते करून दाखवलंस. तर त्याच्यानंतर असा एक प्रसंग झाला की स्वामींनी एक दोन दिवसामध्ये लगेच गाणगापूरला जाण्याची त्यांची म्हणजे जी केंद्राची ट्रिप असते तर ते गाणगापूरला जाणार होती. तर त्या गा त्या त्या ट्रिपमध्ये ताई पण जाणार होत्या. त्यांच्या जेवढ्या काही दहा पंधरा मुली जणींचा ग्रुप होता ते सगळ्या जाणार होत्या. सर्वजण गेले गाणगापूरला. तर तिथे असं झालं की ट्रॅव्हल्स होती त्यांची, तर सगळे मोठे मोठे लोक दर्शन घ्यायला गेले आणि ह्या दोघी तिघींना म्हटले की तुम्ही तिथेच चपला ज चपलाजवळ बसा म्हणून. चपलाजवळ बसल्याच्या नंतर त्या ताई बोलल्या की हो आम्ही थांबतो, तुम्ही दर्शन घेऊन या, तुम्ही आल्याच्या नंतर आम्ही जातो म्हणून. तर त्या ताई तिथेच बसल्या चपलाच्या जवळ. तर तेवढ्यात एक साधू महाराज आले. त्यांनी असा मोठा गंध स्वामी महाराजांसारखा लावलेला होता, उंच होते आणि पायात पादुका घातलेल्या होत्या, भगवे वस्त्र होते, सेम साधू महाराज सेम स्वामीच दिसत होते. तर त्यांनी विचारलं का बाळांनो तुम्ही इथे का बसलायत अशा, तुम्ही दर्शन घ्यायला नाही का जाणार? तर त्यांनी सांगितलं की महाराज आम्ही जाणार आहेत, पण आमचे जे काही आमच्यासोबतचे जे लोक आलेले तर तर ते आल्याच्या नंतर मग आम्ही जातोय, कारण इथं आमचं भरपूर सामान आहे, चपला आहेत, ते सांभाळण्यासाठी आम्ही इथे बसलेलो आहेत, आमच्या आमच्या भरोशावर सोडून ते दर्शनाला गेलेत. तर ते महाराज त्यांना म्हणतायत की तुम्हाला दर्शनाला जायची काही गरज नाही, साक्षात मी तुमच्यासमोर आलोय ना. असं बोलल्यावर त्या ताई त्या ताईं गोंधळल्यासारख्याच झाल्या, दोन मिनटं शांत बसल्या. ताईंना कळेनच की असं काय म्हणतायत हे. तर त्यांनी दर्शन घेतलं त्या महाराजांचं आणि दर्शन घेतल्याच्या नंतर त्या ताई खाली वाकल्या, पादुकांचं म्हणजे त्यांच्या चरणांचं दर्शन घ्यायला लागल्या स्वामींच्या, तेच साधूंच्या. आणि दर्शन घेतलं आणि वरती बघतात तर ते अचानक गायबच झालेले. ताईंना आश्चर्य वाटलं की असं कसं काय होऊ शकतं बरं, की ते आत्ताच बोललेत की तुम्हाला जायची काही गरज नाही आहे, मी इथे साक्षात आलेलो आहे म्हणून.
तर ताईंना वाटायचे स्वप्नच आहे की काय, असं काय दिसतंय. तर ताईंनी ते महाराज गेल्याच्या नंतर त्या जागेवर त्यांनी जिथून ते महाराज गेले त्या जागेवर त्यांच्या पाऊल खुणा उमटलेल्या होत्या. साक्षात स्वामी महाराज त्यांना दर्शन द्यायला आलेले होते. आणि हा घडलेला प्रसंग त्या आपल्या स्वामी केंद्रातल्या दादांना सांगितला. म्हणजे जे सोबत गेले होते त्यांचे दादा लोक ते दर्शनाहून आले, तर त्यांना सांगितलं हा. तर त्या दादांनी सांगितलं की तुम्हाला साक्षात स्वामींनी दर्शन दिलेलं आहे, तुम्ही किती भाग्यवान आहात ताई की तुम्हाला साक्षात स्वामींनी दर्शन दिलं. तुम्ही नेहमी म्हणायचात ना मला स्वामी कधी दर्शन देतील, कधी दर्शन देतील, तर बघ तुला इथे गाणगापूरला गेलं की साक्षात तुला दर्शन दिलं. तू तर मंदिरात पण आली नव्हतीस, चपलाजवळ बसलेली होतीस, तिथे येऊन स्वामींनी तुला दर्शन दिलं. आम्ही तरी मंदिरात गेलो होतो, पण बघ त्या तेवढ्या तू गाभाऱ्यात गेलीस तरी तुला दर्शन दिलं स्वामींनी. किती भाग्यवान आहेस ना तू, कमी वयामध्ये तुला खरंच तुझे आम्ही पाय धरायला पाहिजेत की तुला स्वामी लवकर भेटले. आम्ही एवढे दिवस झालं सेवा करतो तरी पण आम्हाला स्वामींचं दर्शन मिळत नाही, आणखीन साक्षात दर्शन मिळत नाही, आणि तुला एवढं कमी वयामध्ये स्वामी तुझ्या दर्शन देऊन गेले, स्वामी तुझ्यावर प्रसन्न झाले. तर त्या ताई म्हटल्या असं नाही आहे, पण खरंच माझी सेवा स्वामींपर्यंत पोहोचली असेल त्याच्यामुळे स्वामींनी मला साक्षात दर्शन दिलं. तिथून गे गाणगापूरून घरी आल्याच्या नंतर त्याच्यानंतर ताईंचं इतकं छान झालं, इतकं छान झालं. ताईंचं नंतर कॉलेज वगैरे सुरू झालं, ताईंनी मेडिकलला ॲडमिशन घेतलं, तिथून पुढे त्यांचं कॉलेजही चांगलं पार पडलं, त्या जॉबलाही छान जॉबही मिळाला त्यांना. आणि आज म्हणजे त्यांना अगोदरच सांगितलं होतं, अण्णासाहेब मोरे आहेत आपले दिंडोरी प्रणीचे, त्यांनी त्यांना आशीर्वाद दिला होता लहानपणीच की ताई तुमचं लव्ह मॅरेज होणार आहे म्हणून, आणि अगदी तसंच झालं. कॉलेजला गेल्याच्या नंतर बी एच एम एसला होत्या त्या ताई मेडिकलला, तिकडे गेल्याच्या नंतर त्यांचं लव्ह मॅरेज झालं. आणि लव्ह मॅरेज झाल्याच्या नंतर ताईं ताईंना ताईंची एक इच्छा होती की मला जे लग्न करायचं आहे ते अक्कलकोटमध्येच करायचं म्हणून. ताईंनी ताईंचा हट्ट पूर्ण केला, अक्कलकोटमध्येच त्यांनी स्वामींच्या समाधीच्या तिथं जाऊन लग्न केलं, अभिषेक केला आणि ब्राह्मणाच्या साक्षीने तिथला विधी पार पाडला. म्हणजे जो ताईंचा हट्ट होता तो स्वामींनी पूर्ण केला, म्हणजे साक्षात स्वामींनीच त्यांचं लग्न लावून दिलं. तो एक झाला. आणि ताईंच्या मैत्रिणी पण म्हणायच्या, ताईंच्या मैत्रिणीची आई म्हणायची की अगं तुझ्यामुळे स्मिता, तुझ्यामुळे माझ्या मुलीचं लग्न जमलं बघ, तुझ्यामुळं मा म्हणजे तुझ्यासोबत माझी मुलगी होती, तुमच्या दोघींची मैत्री होती, तुम्ही नेहमी केंद्रामध्ये जायचा, प्रत्येक गोष्टीमध्ये प्र प्रत्येक कार्यात दोघे कुठेही सोबत राहायचा, तर तुझ्या तुझ्यामुळे माझ्या मुलीला एवढं श्रीमंत घरचं स्थळ आलं आणि तिचं एका महिन्यात लग्न पण जमलं बघ. तर त्या ताई म्हणल्या नाही हो काकू, माझ्यामुळे नाही जमलेलं तिचं, तिची पण काहीतरी पुण्याई आहे, ति तिचे पण हाक स्वामींनी ऐकलेली आहे. पण नाही, त्या काकू या ताईंना इतक्या मानायच्या, स्मिता ताईंना इतक्या मानायच्या की खरंच काय सांगू, म्हणजे त्यांची त्या त्यांची सेवा इतकी दृढ आणि इतकी चिकाटीची होती ना की मी शब्दात नाही सांगू शकत तुम्हाला. जेव्हा त्यांनी मला हा अनुभव शेअर केला तेव्हा असं डोळ्यात पाणी येत होतं अनुभव ऐकून. तर तर त्या ताई म्हणतात की त्याच्यानंतर माझं एवढं चांगलं होत गेलं, एवढं चांगलं होत गेलं की लग्न झालं आणि नंतर मी एका वर्षामध्ये प्रेग्नंट राहिले. प्रेग्नंट राहिल्याच्या नंतर मला माझी इच्छा होती की माझी डिलेव्हरी नॉर्मल व्हावी म्हणून आणि माझी जे काही मुलगा मुलगी असेल ते गुरुवारीच व्हावं, डिलेव्हरी नॉर्मल होऊन मला गुरुवारीच पाहिजे म्हणून. अक्षरशः डॉक्टरांसोबत त्या ताईंनी शर्यत लावली होती की डॉक्टर बोलायचे नाही तुम्हाला खूप त्रास होतोय, तुमचं सिझरच करावं लागेल. पण त्या ताईंनी सांगितलं होतं नाही डॉक्टर, मी सांगते तुम्हाला माझी डिलेव्हरी नॉर्मलच होणार म्हणून. तर डॉक्टर बोलले बघू कोणाचं खरं होतंय. तर असेच ताईंना सोमवारी ॲडमिट करण्यात आलं, मंगळवार गेला, बुधवार गेला, तो खूप म्हणजे खूप त्रास सहन केला ताईंनी पण. आणि गुरुवारी सकाळी डॉक्टर त्यां त्यांना चेक करायला गेले, सकाळी आठ वाजता, सात ते आठ वाजता चेक करायला गेले आणि त्यांना सांगितलं की आता काही झालं तरी मग त्यांना कळेचे इंजेक्शन दिलं. इंजेक्शन दिल्याबरोबरच त्यांना दोन तासामध्ये कळा आल्या आणि साडेदहाला आरती असते बघा स्वामींची, तर साडेदहाला आरतीला साडेदहाच्या आरतीला जशी घंटा वाजावी तसं ताईंना इतकी मोठी कळ आली आणि त्यातून त्यांचं बाळ बाहेर आलं आणि ताईंची डिलिव्हरी झाली. त्या दिवशी गुरुवार होता, साडेदहाच्या आरतीचा टाईम होता आणि त्याच दिवशी ताईंची डिलिव्हरी झाली. ताईंनी सांगितलं होतं, डॉक्टरांना पण सांगितलं डॉक्टर की बघा डॉक्टर कोणाचं खरं होतंय ते, मी तुम्हाला सांगते ना माझी डिलिव्हरी गुरुवारीच होणार आणि नॉर्मलच होणार. आणि तसंच झालं, ताईंची डिलिव्हरी नॉर्मलच झाली आणि गुरुवारीच झाली. त्या डॉक्टरांनी ताईंकडून एक रुपयासुद्धा घेतला नाही. त्यांची शर्यत लागलेली होती की डॉक्टर बोलले होते की तुम्ही जिंकताय की मी जिंकतोय म्हणून, जर तुम्ही जिंकलात मी तुमच्याकडून एक रुपयासुद्धा घेणार नाही. आणि तसंच झालं की त्या ताईंकडून त्या डॉक्टरांनी एक रुपयासुद्धा घेतला नाही. शेवटी त्या ताईंचेच इतके आभार मानले की त्या तुम्ही कसं काय जगातलं आठवं आश्चर्य व्हावं अगदी तशा तुम्ही मला पेशंट म्हणून आल्या आणि अगदी तुम्ही देवरूपीच आलात. पहिल्यांदा मी अशी कोणीतरी पेशंट पाहिली असेल की जी माझ्यासोबत शर्यत लावते आणि ती खरं करून दाखवते म्हणून. किती जिद्दी आहात तुम्ही, कोणाची सेवा करता एवढी. म्हणजे अक्षरशः डॉक्टरांनी पण नवल केलं आणि विचारलं ताईंना की ताई म्हटलं नाही, माझे स्वामी माझ्या पाठीशी आहेत आणि ते मला या संकटातून बाहेर काढणार म्हणजे काढणार. आणि त्यांनीच जी काही मला अनुभव दिलाय तो गुरुवारचा दिलेला आहे. तर अशा पद्धतीने ताईंची डिलिव्हरी पण झाली आणि आज ताईंची मुलगी दहा वर्षाची आहे. तर ती पण खूप छान आणि सुंदर आहे. तिचेही सगळं, ती पण स्वामी सेवेत आहे, तिला पण सगळे आत्ताचे मंत्र स्तोत्र सगळे अडकत अडकत का होईना पण येतात. आणि तिला पण स्वामी सेवेची खूप आवड आहे, स्वामींना पण ती खूप मानते. अर्थातच आता ताईंची खूप स्वामी सेवा घडलेली आहे आणि ताई आणि मग त्या मुलीची पण म्हणजे ताईंच्या मुलीला पण स्वामींची सेवा अर्थातच असणार आहे, कारण आईचे जे गुण असतात तेच आपल्या लेकरांना लागत असतात. त्याच्यामुळे ताईंची मुलगी पण खूप संस्कारी आहे, छान आहे, तिला पण स्वामींची आवड आहे. आणि पुढे जाऊन त्या ताई सांगतात की माझे मिस्टर पण इतके छान आहेत, खूप खूप म्हणजे ते पण स्वामींना खूप मानतात. तर अशी माझी फॅमिली म्हणजे जसं मला पाहिजे ना अगदी तसं माझ्या आयुष्यात चालू आहे. कारण मला अर्थातच म्हणजे अण्णासाहेब मोरे दादांनी आपल्याला मला आशीर्वाद दिला होता की तुला कशाचीच काहीच कमी पडणार नाही आणि तुझ्या आयुष्यामध्ये सगळं चांगलं होणार आहे म्हणून. आणि अगदी तसंच घडत आहे माझ्या आयुष्यामध्ये. मला आज कशाचीच काहीच कमी नाही आणि मी जितकी सेवा करते तितकी मला दृढ म्हणजे माझ्या माझ्या त्याच्या दहा पटीने मला मिळते. आजही मी घरी एकवीस दिवसाचं पारायण करते आहे म्हणजे पौर्णिमेच्या निमित्तानं. आणि दर गुरुपौर्णिमेला त्या अक्कलकोट दर महिन्याला त्या अक्कलकोटला जातात म्हणजे जातातच. आणि नृसिंह वाडीला सुद्धा ते दर पौर्णिमेला जाण्याचा त्यांनी संकल्प केलेला आहे. अशा बारा पौर्णिमेला जाण्याचा त्यांनी संकल्प केलेला आहे. म्हणजे बघा इतक्या कमी वयामध्ये, पस्तीस वय म्हणजे काहीच नाही हो, पस्तीस वयामध्ये त्या इतकी स्वामी सेवा करतायत आणि आजही त्यांची तितकी स्वामी सेवा चालू आहे. तर ह्या स्वामी सेवेतून ताईंना पुढे आयुष्यामध्ये कसलीही संकटं येऊ द्या, कसलीही संकटं येऊ द्या, त्यातून अलगद स्वामी त्यांना बाहेर काढणार म्हणजे काढणारच. कारण अशा स्वामी भक्ताला जो निस्वार्थी सेवा करतो, जो दुसऱ्यांची मदत करतो आणि जो चिकाटीने जिद्दीने की नाही काही झालं तरी मला स्वामींची सेवा करायची आहे, काही झालं तरी मला स्वामींना अडून राहायचं आहे, कितीही माझी परीक्षा घेऊ द्या तरी माझे स्वामी चांगलंच करणार, असा जो भक्त असतो त्याला स्वामी कधीच एकटं सोडत नाहीत, कधीच साथ सोडत नाहीत. भलेही तुम्ही संकटाच्या वेळी किती अडचणीत असू द्या, स्वामी तुम्हाला सोडणार म्हणजे सोडणार म्हणजे सोडणार, तुमच्या पाठीशी उभे राहणार म्हणजे राहणार, यात शंकाच नाहीये. या स्मिताताईंना जसे अनुभव आले तसेच मला नाही वाटत की आजच्या काळामध्ये कोण एवढी कमी वयामध्ये स्वामी सेवा करत असेल म्हणून. आपण एकदा स्वामी सेवा करतो, एखादं पारायण करतो आणि स्वामींकडून अपेक्षा ठेवतो की स्वामींनी आपल्याला अनुभव दिलाच नाही. आपण स्वामींचं म्हणजे आपला धीर धरत नाही की नाही एका पारायणामध्ये अनुभव नाही आला म्हणून आपण स्वामींना दोष द्यायचा नाही. कदाचित आपले प्रारब्ध असतील म्हणून आपल्याला स्वामींनी अनुभव दिला नसेल असा आपण विचार नाहीत करत. आपण स्वामींनाच दोष देतो की मी एक पारायण केलं मग स्वामींनी मला अनुभूती का नाही दिली, मला अनुभव का नाही दिला. तर आपण असं स्वामींवर लादायचं नाही, स्वामींना दोष द्यायचा नाही. आपण फक्त निस्वार्थीपणे सेवा करत राहा. तुम्हाला एक ना एक दिवस, मी तुम्हाला शाश्वती देते, एक ना एक दिवस इतकं स्वामी भरभरून देतील, इतकं भरभरून देतील की तुम्हाला स्वामींकडे मागण्याचा प्रश्नच उरणार नाही. तुम्ही स्वामींकडे काय मागू हा तुम्हाला प्रश्न पडेल, इतकं स्वामी भरभरून देतील. मी तुम्हाला मनापासून सांगते की तुम्ही स्वामींवर खरंच मनापासून विश्वास ठेवा, सगळं स्वामींवर सोडून द्या. तुमचे जे काही प्रश्न असतील ते, भले आज तुम्ही इतक्या संकटात आहेत की अक्षरशः तुमच्या मनामध्ये असं येईल की मी आता मरू की जगू, आत्महत्या करू की काय करू, इतक्यापर्यंत जरी तुमचे विचार असले ना तरी तुम्ही फक्त आणि फक्त एकदा स्वामींना आवाज द्या, स्वामींना हाक मारा, मनापासून हाक मारा की स्वामी काही करा पण मला यातून मार्ग दाखवा. बघा, त्या क्षणापासून त्या क्षणापासून तुम्ही त्या दुःखातून नाही बाहेर आले तर तिथून पुढे मला सांगा, तुम्हाला काही ना काहीतरी स्वामी नक्की मार्ग दाखवतील. कुणाच्या ना कुणाच्या तरी मार्फत येऊन तुम्हाला ते संकेत देतील, स्वप्नात तरी देतील, कोण्या मार्फ माणसामार्फत तरी देतील, कोण्या लहान मुलाच्या बाब म्हणजे लहान मुलांच्या रूपात येऊन तरी बोलतील, काही ना काहीतरी तुम्हाला संकेत देणार म्हणजे देणार आणि त्या संकटातून तुम्हाला सोडवणार. फक्त विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा आणि स्वामींची सेवा करा. तुम्हालाही या स्मिताताईंसारखे नक्की आणि नक्की अनुभव येतील, आयुष्याचं नक्की सोनं होईल तुमच्याही. तर या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री.